Namaskar. तर काल बऱ्याच दिवसातून मला जायचं होतं मळ्यावर. बरेच दिवस मी मळ्यावर गेले नव्हते, तर म्हटलं आईबाबांसाठी जाताना चहा करून न्यावा. संध्याकाळी त्यांना दुधाचा चहा जमत नाही, कारण ॲसिडिटी होते म्हणून. तर चांगला अद्रकचा चहा मी त्यांना घेऊन गेलेली. आम्ही सर्वच गेलेलो, जियांश, काव्याचे पप्पा आणि मी. काव्या मामाकडे होती. तर आम्ही तिघेजणं, आई बाबा अशी ते सर्वच जण मळ्यावर गेलेले. तिथे गेल्यावर टाईमपाससाठी मला न्यायचे होते तिकडे मसाला पापड बनवून, म्हणून मी त्यासाठी पापड फ्राय करत होते. पापड फ्राय करून घेतले. दुसरीकडे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आणि कागदाच्या पुडीत मीठ आणि मसाले पण घेतलेले मी तिकडं आणि बारीक शेव. तर अशा प्रकारे मल्यावर आम्ही मस्त असा चहा एन्जॉय केला. त्यानंतर मी सर्वांना असे मसाला पापड तयार करून दिले. पाहू शकता तुम्ही, खूपच मज्जा आली आम्हाला. ही छोटीशी मसाला पापडची पार्टी आम्ही मल्यावर केली म्हणून. आणि आईबाबांना पण मस्त वाटलं, त्यांना माहिती नव्हतं मी जाणार होती म्हणून मळ्यावर. तर अशा प्रकारे मी पापडावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पहिल्यांदा पेरून घेतली. त्यानंतर मीठ आणि मसाला पण छानपैकी असा पेरून घेतला. जियांशच्या पापडवर मी मसाला नाही टाकला, कारण त्याला तिखट लागेल म्हणून. आणि त्याच्यावर आपली जियांशी आणि सर्वांचीच आमची फेवरेट बारीक शेवसुद्धा त्याच्यावर चांगली अशी पेरली. खूपच छान लागत होते आणि मळ्यावर बोलल्यावर अजूनच जास्त छान लागत होते मसाला पापड. तर आम्ही सर्वांनी मस्त असा मसाला पापड एन्जॉय केला. जियांशला तर खूपच आवडला मसाला पापड, पाहू शकता तुम्ही. <laughs> तर या तुम्ही पण आमच्या मळ्यावर मसाला पापड खायला. जियांशचं तर पापड खाता खाताच तुटलेला, सर्व शेव वगैरे सर्व पिशवीवर सांडलेली त्याची, पाहू शकता तुम्ही. आमची छोटीशी अशी पार्टी झाल्यावर आम्ही गेलेलो शेंगा काढायला चवळीच्या. जी पातळ शेंगा असते ना चवळीची, ती आहे आमच्या मळ्यात. आणि जी जाडी शेंगी असते उकडायची, त्या पण आहेत. त्यानंतर मी पुढे तुम्हाला दाखवेनच. तर आम्ही सर्वांनी अशा प्रकारे शेंगा काढून घेतल्या.
पहा आमच्या मळ्यातील शेंगा आत्ताच यायला लागलेल्या आहेत, म्हणजे जास्त ना अजून निघत. जियांशला तर खूपच मज्जा आलेली, खूप मस्ती करत होता तो मळ्यावर. याआधी पण मी मळ्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला, तेव्हाच चवळीची लावलेली झाडे ही, पण तेव्हा एक एक इंचा एवढीच चवळीची झाडे आलेली. पण आता पाहू शकता तुम्ही किती उंच आणि त्याला चवळी पण लागलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी चवळीच्या शेंगा काढून घेतल्या. आणि हे आहे कढीपत्त्याचं झाड. त्यानंतर जियांशने आणि मी मस्त अशा 2-3 व्हिडिओ शूट केलेल्या, पाहू शकता तुम्ही छोट्या छोट्या क्लिप. खूपच छान वाटत होतं, संध्याकाळचं प्रसन्न वातावरण वाटत होतं. कधीतरी असं गेल्यावर मळ्यावर खूपच छान वाटतं मला. आणि ही बघा जी उकडायची जाडी चवळीची शेंग असते ना, त्या पण आहेत, मी त्या काढून घेतल्या. त्या जाड झाल्यावर काढल्या नाही तर त्या सुकून जातात किंवा पाखरे वगैरे खाऊन जातात, म्हणून त्या पण काढून घेतल्या मी, ज्या जाड जाड झालेल्या होत्या त्या. हे बघा इतक्या शेंगा निघालेल्या. त्यानंतर जिकडे पाणी देत होते चवलीला ते पण मी बघण्यासाठी आलेली. खूपच छान वाटत होतं मळ्यात पाणी देताना वगैरे, मस्त वाटत होतं. चवळीला पाणी दिल्यानंतर तिथूनच पाटात अशा प्रकारे मी पाईप सोडून दिलं, कारण तिथूनच पाट जात होतं. जिथे वालांची पेरणी केलेली होती तिकडे वालाला पण आम्ही पाणी देतो, जेणेकरून वाल पण चांगले असे टवटवीत राहावेत म्हणून. पाहू शकता तुम्ही सूर्यास्ताची वेळ, किती छान सूर्यास्त होतानाचा व्ह्यू आहे हा. आणि सूर्यास्ताची वेळ होती म्हणून पक्षी पण आपले ज्याच्या त्याच्या घरी जात होते. त्यानंतर मी गेलेली आमच्या मळ्याच्या शेजारीच नदी आहे आमची, पाहू शकता तुम्ही किती छान वाटतंय ते. ही पण नदी मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे. तर तिथे नदीवर पण जियांशने खूपच मस्ती केली आणि मी पण तेथील प्रसन्न असं वातावरण एन्जॉय केलं. तुम्ही अनुभवलं आहे का असं प्रसन्न असं वातावरण नदीवरील आणि मळ्यावरील?
लांब फेक.
जियांश तर इथून घरी जायला निघतच नव्हता, थांब ना मम्मा थोडा वेळ असा बोलत होता. पण थोडा वेळ मी त्याला खेळू दिलं आणि मी निघाले, कारण मला संध्याकाळचं जेवण पण बनवायचं होतं घरी जाऊन. आणि नदीत पहा छोटे छोटे असे मासे दिसत असतीलच तुम्हाला.
बाब्या.
मळ्यावरून घरी आल्यावर मी लागलेली जेवणाच्या तयारीला. पाहू शकता तुम्ही चुलीवरील तांदळाची मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी. संध्याकाळी जास्त करून आम्हाला जेवणात तांदळाची भाकरीच लागते. रात्रीच्या जेवणात भात वगैरे असलं की माणसांचं जेवण थोडं कमी होतं. तर अशा प्रकारे मी सर्वच भाकरी अशा खरपूस भाजून घेतल्या. रात्रीच्या जेवणात भाकरीसोबत मी बनवलेलं मस्त असं ग्रेव्हीदार चिकन. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. Bye bye.